लग्नानंतर नवरा बायको एकत्र राहण्यास नकार दिल्यास कायदा काय सांगतो? नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जाणून घेणार आहोत. लग्नानंतर नवरा बायको एकत्र राहण्यास नकार दिल्यास कायदा काय सांगतो? हा विषय अनेक कुटुंबामध्ये वादाचं कारण ठरतो. म्हणून चला तर यावर कायदा काय सांगतो ते सविस्तर पाहूया. लग्न म्हणजे केवळ एक सोहळा नाही, तर तो कायदेशीर बंधन असते. दोघांनी एकमेकांबरोबर राहून सहजीवन जगणे हे त्या नात्याचं मूलभूत तत्व आहे. म्हणजेच लग्नानंतर नवरा बायकोने एकत्र राहणं हे दोघांचं कायदेशीर कर्तव्य आहे. जर पत्नी किंवा नवरा कोणत्याही कारणाशिवाय किंवा वैध कारणाशिवाय एकत्र राहण्यास नकार देतो तर भारतीय विवाह अधिनियम 1955चा जो ॲक्ट आहे त्यानुसार दुसऱ्या जोडीदाराला म्हणजे वैवाहिक सहजीवन पुनर्स्थापनासाठी अर्ज करता येतो. सोप्या भाषेत सांगायचं तर नवरा किंवा बायको न्यायालयात अर्ज करून सांगू शकतात की माझ्या जोडीदार, जो काही तुमचा जोडीदार असेल तो कोणत्याही कारणाशिवाय माझ्यापासून वेगळा राहतो, त्यामुळे न्यायालयाने आम्हाला एकत्र राहण्याचा आदेश द्यावा. जर न्यायालयाने आदेश दिल्यानंतरही जोडीदार एकत्र राहण्यास नकार देत राहिला तर त्या परिस्थितीत घटस्फोटासाठी अर्ज करता येतो, कारण अशा नात्याला कायद्यानं वैवाहिक नातं संपुष्टात आलं आहे असं मानलं जाऊ शकतं. पण लक्षात ठेवा, जर नवरा किंवा बायकोला घरात छळ, हिंसाचार किंवा मानसिक त्रास होत असेल तर त्यांना एकत्र राहणं नाकारण्याचा आणि योग्य कायदेशीर हक्क आहे. अशा वेळी डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005 अंतर्गत संरक्षण मिळू शकते. जर तुमचा जोडीदार कोणत्याही कारणाशिवाय दूर गेला असेल तर सर्वप्रथम त्याच्याशी संवाद साधा आणि कारण समजून घ्या. जर तो किंवा ती परत येत नसेल तर तुम्ही जवळच्या कौटुंबिक न्यायालयात म्हणजे फॅमिली कोर्टमध्ये जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं परस्पर समज, विश्वास आणि सन्मानावर टिकतं. कायद्याचा वापर हा शेवटचा पर्याय असावा, पण अन्याय झाल्यास कायदा तुमच्यासाठी उभा आहे, लक्षात घ्यायचं. व्हिडिओ जी काही माहितीपूर्ण वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व ग्रुपला नक्की शेअर करा. मनापासून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.